जर तुम्ही शिक्षक असाल आणि टीईटी टी परीक्षेच्या सक्तीमुळे तुमच्या नोकरीवर टांगती तलवार असेल तर आजचा हा व्हिडिओ तुमच्या आयुष्यातील सर्वात महत्वाचा व्हिडिओ ठरणार आहे सर्वोच्च न्यायालयाच्या कडक आदेशानंतर हजारो शिक्षकांना सक्तीच्या सेवानिवृत्तीचा इशारा देण्यात आला होता ज्यामुळे संपूर्ण शिक्षण क्षेत्रात चिंतेचं सावट होतं पण आता तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी राज्य सरकारने काढलेल्या एका अत्यंत महत्त्वाच्या परिपत्रकाने या संपूर्ण प्रकरणाला एक नवीन आणि सकारात्मक वळण दिलं आहे केंद्र सरकारच्या हालचाली आणि राज्य सरकारने मागवलेली शिक्षकांची सविस्तर माहिती हे नेमके कसले संकेत आहेत दोन हजार अकरा पूर्वी सेवा सुरू केलेल्या अनुभवी शिक्षकांना या जाच कटीतून कायमची सुटका मिळणार का आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमची नोकरी आता सुरक्षित आहे का टीईटी सक्तीच्या ने का या कायदेशीर लढाईत सरकारने नेमका कोणता मधला मार्ग काढला आहे आणि या निर्णयाचा तुमच्या पगारावर आणि सेवेवर काय परिणाम होईल याबद्दलची खळबळजनक आणि अधिकृत माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पुराव्यासह पाहणार आहोत हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा कारण हा प्रश्न केवळ एका परीक्षेचा नाही तर हजारो शिक्षकांच्या सन्मानाचा आणि उदरनिर्वाहाचा आहे तेरा जानेवारी दोन हजार सव्वीसचे परिपत्रक आणि माहिती संकलनाचे वास्तव राज्य शासनाच्या शालेय शिक्षण विभागाने तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी काढलेल्या परिपत्रकाचा मुख्य उद्देश हा टीईटी पात्र नसलेल्या शिक्षकांची अचूक आकडेवारी गोळा करणे हा आहे माहिती मागवणे याचा अर्थ असा होत नाही की सरकारने लगेच सूट दिली आहे उलट कोणताही मोठा धोरणात्मक निर्णय घेण्यापूर्वी सरकारला हे पाहावे लागते की या निर्णयाचा परिणाम किती शिक्षकांवर होणार आहे जिल्हा परिषद आणि खासगी अनुदानित शाळांमधील दोन हजार अकरा पूर्वीच्या आणि दोन हजार अकरा शिक्षकांचे स्वतंत्र वर्गीकरण केल्यामुळे सरकारला हे समजेल की किती शिक्षक सेवानिवृत्तीच्या उंबरठ्यावर आहेत आणि किती जणांची सेवा अजून प्रदीर्घ उरली आहे ही केवळ एक प्रशासकीय पूर्वतयारी असून या माहितीच्या आधारावरच केंद्र सरकारकडे सवलतीसाठी प्रस्ताव पाठवला जाऊ शकतो त्यामुळे शिक्षकांनी या टप्प्यावर केवळ माहिती संकलन प्रक्रिया सुरू आहे हे लक्षात ठेवावे दोन हजार अकरापूर्वीच्या शिक्षकांसाठी कायदेशीर सुट्टीची शक्यता ज्या शिक्षकांची नियुक्ती दोन हजार अकरापूर्वी म्हणजेच बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार कायदा दोन हजार दहा पूर्णपणे लागू होण्यापूर्वी झाली आहे त्यांच्यासाठी हा आशेचा किरण आहे तांत्रिकदृष्ट्या कोणताही कायदा हा लक्षी प्रभावाने लागू करताना अनेक कर अडचणी येतात दोन हजार अकरापूर्वी नियुक्त झालेल्या शिक्षकांनी जेव्हा सेवा सुरू केली तेव्हा टीईटी ही पात्रता अस्तित्वातच नव्हती त्यामुळे अनेक वर्षांचा अनुभव असलेल्या या शिक्षकांना आता पुन्हा परीक्षा देण्यास सांगणे त्यांच्यावर अन्यायकारक असल्याचे मत अनेक शिक्षक संघटनांनी मांडले आहे केंद्र सरकार आता याच तांत्रिक मुद्द्याचा विचार करत असून आर टी ई लाडू होण्यापूर्वीच्या शिक्षकांना विशेष सवलत देण्याबाबत हालचाली करत आहे जर असा निर्णय झाला तर तो केवळ महाराष्ट्र पुरता मर्यादित न राहता संपूर्ण देशातील जुन्या शिक्षकांसाठी एक मोठा दिलासा ठरेल दोन हजार नंतर नियुक्त झालेल्या शिक्षकांवरील टीईटी सक्तीचे सावट याउलट ज्या शिक्षकांची नियुक्ती दोन हजार अकरा नंतर किंवा राज्यात प्रभावीपणे लागू झाल्यानंतर झाली आहे त्यांच्यासाठी परिस्थिती अजूनही आव्हानात्मक का आहे नियुक्त होणाऱ्या प्रत्येक प्राथमिक शिक्षकासाठी टी ई टी किंवा सी टी टी उत्तीर्ण असणे ही अनिवार्य पात्रता ठरवण्यात आली आहे सर्वोच्च न्यायालयाचे विविध निकालही याच बाजूने आहेत की शिक्षणाचा दर्जा राखण्यासाठी पात्रता परीक्षा आवश्यक आहे त्यामुळे जरी जुन्या शिक्षकांना सूट मिळण्याचे संकेत मिळत असले तरी नवीन नियुक्त शिक्षकांना उत्तीर्ण पर्याय उरलेला नाही शासनाच्या सध्याच्या माहिती संकलनातूनही हे स्पष्ट होत आहे की दोन हजार अकरा नंतरच्या शिक्षकांवर कारवाईची टांगती तलवार कायम राहू शकते किंवा त्यांना परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी अंतिम संधी दिली जाऊ शकते सक्तीच्या सेवानिवृत्तीचे आणि शिक्षकांमधील भीतीचे वातावरण गेल्या काही काळापासून टीईटी उत्तीर्ण नसलेल्या शिक्षकांना सक्तीच्या सेवानिवृत्तीचा किंवा सेवा समाप्तीचा इशारा दिला जात होता ज्यामुळे शिक्षण क्षेत्रात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते हजारो अनुभवी शिक्षक जे आता वयाच्या पन्नास ते पंचावन्नाव्या वर्षी आहेत त्यांच्यासाठी स्पर्धा परीक्षा देणे ही मानसिक आणि शारीरिक कसरत ठरत होती अशा परिस्थितीत जर केंद्र सरकारने वयोमानानुसार किंवा नियुक्तीच्या कालावधीनुसार सूट देण्याचा निर्णय घेतला तर या शिक्षकांना त्यांच्या सेवेची उर्वरित वर्षे सन्मानाने पूर्ण करता येतील ही केवळ नोकरी वाचवण्याची बाब नसून त्यांच्या निवृत्ती वेतन आणि इतर लाभांशी संबंधित मोठा विषय आहे शासनाकडून सुरू असलेले माहिती संकलन हे याच भीतीच्या वातावरणाला सकारात्मक वळण देण्याचे काम करत आहे असे सध्या तरी चित्र दिसत आहे अंतिम आदेशाची प्रतीक्षा आणि अधिकृत घोषणेचे महत्व सध्या ही बातमी शिक्षक वर्तुळात वाऱ्यासारखी पसरली असली तरी शिक्षकांनी हे लक्षात ठेवणे गरजेचे आहे की शिक्षण विभागाने शासन निर्णय स्वरूपात अंतिम आदेश काढलेला नाही सध्याची प्रक्रिया ही केवळ जिल्हा स्तरावरून राज्यस्तरावर माहिती पाठवणेपर्यंत मर्यादित आहे जोपर्यंत मुख्यमंत्री किंवा शिक्षण मंत्री, मंत्री अधिकृतपणे टीईटी सक्ती रद्द केल्याची घोषणा करत नाहीत तोपर्यंत कायदेशीररित्या सक्ती कायम आहे मात्र माहिती संकलन सुरू होणे ही सकारात्मक बदलाची पहिली पायरी मांडली जाते लवकरच माहितीचे विश्लेषण पूर्ण झाल्यावर राज्य सरकार केंद्र सरकारच्या संमतीने अंतिम परिपत्रक जाहीर करण्याची शक्यता आहे तोपर्यंत शिक्षकांनी केवळ अधिकृत स्रोतांवरच विश्वास ठेवावा आणि आपल्या माहितीची अचूक नोंद जिल्हा परिषद कार्यालयात होईल याची खात्री करावी तर मित्रांनो एकंदरीत परिस्थिती पाहता टीईटी सक्तीच्या या प्रकरणाने आता सकारात्मक वळण घेतले आहे तेरा जानेवारीच्या त्या परिपत्रकाने हे स्पष्ट केले आहे की सरकार आता अनुभवी शिक्षकांच्या बाजूने विचार करण्यास तयार आहे दोन शिक्षकांसाठी हा निर्णय म्हणजे एका प्रदीर्घ कायदेशीर लढाईचा विजय ठरू शकतो मात्र आपण सर्वांनी हे लक्षात ठेवणे गरजेचे आहे की जोपर्यंत शासन अधिकृत जी आर काढत नाही तोपर्यंत ही प्रक्रिया केवळ माहिती संकलन स्तरावर आहे त्यामुळे या काळात कोणत्याही अफवांना बळी पडू नका तुमच्या शाळेतून किंवा शिक्षण विभागाकडून जी माहिती मागवली जाईल ती अचूक आणि वेळेत सादर करा कारण याच माहितीवर तुमचे भविष्य अवलंबून असणार आहे दोन हजार अकरा नंतर नियुक्त झालेल्या माझ्या शिक्षक बांधवांसाठी संघर्ष अजून संपलेला नाही पण त्यांच्यासाठीही सरकार काही मधला मार्ग काढते का याकडे आमचे बारीक लक्ष आहे